नमस्कार, कुकिंग टाइम मराठीमध्ये सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. आज आपण उपवासाचे sabudana batata papad बनवणार आहोत. आजच्या रेसिपीमध्ये मी मला माहीत असलेलं अचूक प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे, त्याचबरोबर अचूक टिप्स देखील तुम्हाला सांगितलेल्या आहेत, जेणेकरून तुमचे तयार होणारे papad अजिबात बिघडणार नाहीत. बऱ्याच वेळा हे sabudana batata papad आपण तयार करतो त्यावेळी papad तयार करताना पापडाला कडेने चिरा जातात किंवा papad तेलामध्ये तळल्यानंतर हवा तसा फुलला जात नाही, खाण्यासाठी हवा तसा खुसखुशीत लागत नाही. तर त्यासाठी देखील मी खूप साऱ्या टिप्स तुम्हाला सांगितलेल्या आहेत. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर तुम्हाला माझी एक विनंती आहे, जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. रेसिपी आवडल्यास लाईक शेअर देखील करा. तर इथे पहा आपले papad किती छान फुलले आहेत, अगदी तिप्पट चौपट हा papad फुलला आहे. आजच्या रेसिपीमध्ये मी अर्धा किलो बटाट्याचं प्रमाण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. अर्धा किलो बटाट्यामध्ये जवळपास पंचवीस ते तीस papad तयार होतात. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. papad बनवण्यासाठी इथं मी दीडशे ग्राम इतका sabudana घेतला आहे. तर sabudana आपल्याला न भिजवताच घ्यायचा आहे. तर हा आपल्याला बारीक गॅसवरती तीन ते चार मिनिटं छान भाजून घ्यायचा आहे. खूप डाग येईपर्यंत हा sabudana आपल्याला भाजायचा नाही. तर इथे पहा sabudana भाजून झाला आहे. आता हा आपण थंड करून घेणार आहोत. थंड झाल्यानंतर sabudana आपल्याला मिक्सरला होता होईल तेवढा बारीक फिरून घ्यायचा आहे. तर इथे पहा sabudana बारीक फिरून घेतल्यानंतर हा आपल्याला छान चाळून घ्यायचा आहे. तर बारीक चाळणीने हा चाळून घ्यायचा आहे. तर इथे आपलं साबुदाण्याचं पीठ तयार झालं. यानंतर इथं मी अर्धा किलो बटाटे घेतले आहेत. बटाटे मी उकडलेले घेतले आहेत. बटाटा उकडताना मी कुकरच्या दोन शिट्ट्या केल्या होत्या. तिसरी शिट्टी व्हायला लागली की कुकर बंद करायचा आहे. यानंतर हा बटाटा अशा प्रकारे आपल्याला पुरणाच्या चाळणीतून बारीक करून घ्यायचा आहे. बारीक केलेला बटाटा साबुदाण्याच्या पिठामध्ये घालायचा आहे. चवीनुसार घालायचा आहे मीठ, एक चमचा घालायची आहे बेडगी मिरची पावडर. आता याचा आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला पाणी वगैरे काहीही घालायचं नाही. बटाट्याच्या ओलाव्यामध्येच हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. जर का खूप कोरडं वाटलं तर थोडासा पाण्याचा हात तुम्ही लावू शकता. आता हे पीठ मळल्यानंतर याचे आपल्याला गोळे तयार करून घ्यायचे आहेत व हे पीठ आपल्याला वाफवून घ्यायचं आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरवी मिरची बारीक करून वापरू शकता, बारीक वाटून घेऊ शकता. पण बऱ्याच वेळा जास्त तिखट घातल्यामुळे papad खाताना आपल्याला त्याचा ठसका लागू शकतो. त्यामुळे पापडाला रंगही छान येतो व papad दिसायलाही खूप छान दिसतात.
त्यासाठी बेडगी मिरची पावडरच आपल्याला इथे वापरायची आहे. तर एक चमचा बेडगी मिरची पावडर मी वापरली आहे. तर आता हे गोळे आपल्याला छान वाफवून घ्यायचे आहेत, तर चाळणीमध्ये ठेवायचे आहेत. आता हे गोळे आपल्याला पाच ते सहा मिनिटं हाय फ्लेमवरती छान वाफवून घ्यायचे आहेत. तर इथे पहा आपलं पीठ वाफून तयार झालं आहे, पण आता हे खूप गरम आहे, तर हे आपल्याला थोडंसं थंड करून घ्यायचं आहे. खूप गरम गरम असताना हे पीठ आपल्याला मळायचं नाही. तर आता इथे पहा पीठ कोमट आहे, तर आता हे मी चांगलं मळून मळून घेणार आहे. त्या अगोदर थोडंसं तूप घेतलं आहे, ज्यावेळी गरज पडेल त्यावेळी आपण या तुपाचा वापर करणार आहोत. तर तर इथे पहा मी पापडाचं थोडंसं पीठ घेतलं आहे व आता हे पीठ आपल्याला छान मळून मळून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे होतं काय, तयार होणारा papad आपला अगदी खुसखुशीत तिप्पट चौपट फुलला जातो व papad लाटताना पापडाला कडेने अजिबात चिरा जात नाही. जर का तुमच्याकडे पुरी प्रेसचं यंत्र असेल म्हणजेच papad तयार करण्याचं यंत्र असेल तर त्यावरती हे papad अगदी झटपट तयार होतात. आता हा papad मला थोडासा जाड वाटतोय, त्यासाठी मी हा छान लाटून घेणार आहे. papad तयार करताना खूप पातळ तयार करायचा नाही, थोडासा जाडसर ठेवायचा आहे, कारण तेलामध्ये तळताना हा papad लगेच करपला जातो. तर इथे पहा मी papad लाटत आहे, पापडाला कडेने अजिबात चिरा गेलेल्या नाहीत. तर हा papad तयार करताना याचं पीठ मळणं अत्यंत गरजेचं आहे, ही स्टेप करणं अत्यंत गरजेचं आहे. पाच ते सहा मिनिटं हे पीठ आपल्याला मळून घ्यायचं आहे व नंतरच papad तयार करायचा आहे. तर अशाच पद्धतीने आपण सगळे papad तयार करणार आहोत. papad तयार केल्यानंतर एक दिवस सावलीमध्ये सुकवायचे आहेत व एक दिवस उन्हामध्ये सुकवायचे आहेत. खूप जास्त ऊन या पापडांना द्यायचं नाही. एक दिवस आरामात हे papad उन्हामध्ये सुकले जातात. बऱ्याच वेळा सांगितलं जातं पीठ कोमट असतानाच papad लाटायचे आहेत. जर का हे पीठ थंड झालं तर छान मळून मळून घ्यायचं आहे व ज्यावेळी तुम्ही पापडाला गोळा घेताल पापडाचा त्यावेळी तो हातावरती छान मळून मळून घ्यायचा आहे व नंतर हे papad तयार करायचे आहेत. अगदी सहज तयार होतात. तर सगळे papad आपले तयार झाले. छान एक दिवस उन्हामध्ये एक दिवस सावलीमध्ये सुकवायचे आहेत. तर papad पहा अजिबात तेलकट तयार झाला नाही. तर कशी वाटली तुम्हाला आजची रेसिपी? आवडल्यास लाईक, शेअर व चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.